मसूर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या वतीनं आज मसूर जिल्हा परिषद गटातील पाचशे पन्नास महिलांच्यासाठी देवदर्शनाची मोफत सोय करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी कुलदीप अण्णा क्षीरसागर युवा मंचच्या वतीनं या ठिकाणी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामधील सुमारे सात हजार महिलांच्या मधील पाचशे पन्नास महिलांच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ज्या विनर महिला आहेत त्यांच्यासाठी ही देवदर्शनाची मोफत सोय करण्यात आलेली आहे. आता सध्या साडेपाच वाजता मसूर येथून या सर्व महिला पंढरपूर, यानंतर तुळजापूर आणि अक्कलकोटसाठी रवाना झालेल्या आहेत. विशेष म्हणजे कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या वतीनं घेण्यात आलेला या महिलांचा आगळा आणि वेगळा कार्यक्रम मसूर जिल्हा परिषद गटात पहिल्यांदाच होतोय. विकास भोसले, Yashwant Nagri, Karad.
नमस्कार, माझं नाव सुरेखा संगपाळ, मी बानवडेवाडीवरून आले. तर ह्या देवदर्शनासाठी म्हणजे बायका बायकांना असं घरातून बाहेर पडता येत नाही, पण आता ह्यांनी फ्रीची ट्रिप काढली त्यामुळं महिला भरपूर आल्यात आणि देवदर्शन आम्हाला भेटणार त्यांच्यामुळे. आमचे लाडके भाऊ कुलदीप अण्णा क्षीरसागर त्यांनी ट्रिप काढल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.
नमस्कार, मी अश्विनी महेश गुरव. आम्ही पाडीवरून आलो आहे. कुलदीप अण्णा क्षीरसागर सर्वसामान्य कुटुंबातील माणूस, यांनी हा महिलांसाठी राबवलेला उपक्रम एकच म्हणजे सगळ्या बाबतीत वारकरी संप्रदायांचा त्यांनी कार्यक्रम घेतला, परत हे ल भव्य होम मिनिस्टर घेतलं आणि आता हे देवदर्शनाचं होम मिनिस्टरच्या लकी ड्रॉ कुपन कुपनमधून होम मिनिस्टरचं घेतलं. यामुळं त्यांना तर आमच्या महिलांचे आशीर्वाद आहेतच, पाठिंबा तर आहेतच, पण त्यांच्यामुळं महिलांना बाहेर पडता आलं, फिरता आलं, देवदर्शनाचा आनंद घेता आला. त्यांना म्हणजे खूप खूप भावी यशासाठी त्यांच्या खूप खूप शुभेच्छा.
आम्ही पाडळी गावातून आलेलो आहे. माझं नाव सविता सुनील पवार. आम्हाला हे आम्हाला हा चान्स भेटला, लकी ड्रॉ काढल्यामुळं आम्हाला त्यांचं त्याच्यातनं नाव आलं, त्याच्यामुळं आम्ही खूप आभारी आहे. कुलदीप अण्णांचं आभार मानतो आणि आम्हाला देवदर्शनाला जायला संधी भेटली. आम्हाला जायला भेटलंच नसतं, पण आम्हाला काहीतरी कारणामुळं आम्हाला जायला भेटलं, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे.
आम्ही बानुगडेवाडीसून आलो आहे आणि कुलदीप अण्णांनी हा जो भव्य मोठा कार्यक्रम ठेवला त्या त्यामधून असं म्हणजे निदर्शनास आलं की ज्या म्हणजे ज्यांना घरातून बाहेर न पडणाऱ्या महिला किंवा ज्यांना देवदर्शन न मिळणारे, म्हणजे मिळणारच नसतं, पण ह्यांच्या या माध्यमातून घरातून महिला बी बाहेर पडल्या, त्यांना एक आनंद बी घेता आला आणि आता त्यांच्या माध्यमातून त्या इतक्या हौसेनं देवदर्शनाला निघाल्या, त्या त्यांच्या ह्या कृपा आशीर्वादाने ह्या महिलांनाही देवदर्शनाची संधी मिळणार आहे.
माझे नाव सौभाग्य नंदा निवास साळुंके, किवळ. कुलदीप अण्णामुळे आम्ही देवदर्शनाला निघालो. वस्तूची भेट देण्यापेक्षा देवाची भेट घालून दिली ही अति महत्त्वाचं झाले. ही लय मोठी भेट आहे. देवाची भेट आणि आमची भेट वस्तूपेक्षा जास्त श्रेष्ठ ही भेट आहे.
मी विमल रमेश जाधव, आशा स्वयंसेविका किवळ. आम्ही कुलदीप अण्णांच्यामुळं आज देवदर्शनासाठी निघालो आहे. अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर. महादेवाच्या पिंडीसमोर समोर असतो नंदी. कुलदीप अण्णामुळे आज आम्हाला अक्कलकोटला जाण्याची मिळाली संधी.
आम्ही खोडजावाडीच आहे. कुलदीप अण्णांनी आम्हाला ट्रिप दिल्याबद्दल त्यांचे आभार मानते. आम्ही अक्कलकोट, पंढरपूर इथे द देवदर्शनाला चाललो.
आमचं गाव खुडजावाडे. आम्ही अक्कलकोट, तुळजापूर, गंगनापूर ह्या ट्रिपसाठी आम्हाला कुलदीप अण्णांनी बस केली. आम्ही सगळ्या महिला मिळून ट्रिपसाठी निघालो आहे.